इकडे रेवदंड्याच्या बाजूने फिरंगी जाळपोळ, लूटपाट, लोकांना तेलात तळून काढत होते आणि स्त्री पुरुषांना बंदी बनवून परदेशात विकत सुद्धा होते. म्हणजे हा अन्याय अत्याचार थांबत नव्हता. आता आपण चालत आल्यानंतर श्री बालगोविंद महाराजांच्या मंदिरापर्यंत आलेलो आहोत. दर्शन घेऊ आणि श्री संत एकनाथ महाराजांनी जे खूप मोठं कार्य केलं ते सर्व मंदिरामधूनच आता आपण पुढचा इतिहास जाणून घेऊ. हे मंदिराचा म्हणजे शिवलिंग वर आहे आणि खाली हा एक झिरा आहे. एक इच्छी म्हण आहे की जुन्या काळामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता, कुठंच पाणी नव्हतं, पण हा झिरा कधीच आटला नव्हता. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी वाघ, अस्वल हे पाणी प्यायला येतात. आता बरंचसं पाणी आहे नदीमध्ये, पण पाणी संपल्यानंतर इथं पाणी प्यायला येतात. हर हर महादेव. हर हर महादेव. विठ्ठलाची भक्ती करता करता नाथ महाराज सर्वांवर प्रेम करायचे. कीर्तनामधून पुराण, भागवत कथा आणि त्याचबरोबर सुलतानाचा असह्य जाच भागवतात गुंफून बोलवून दाखवत होते. नाथ महाराज म्हणतात, ऐशिये वर्तता मोहस्थिती, पूर्ण काळीची होय प्रवृत्ती, तेव्हा नीच ते राजे होती, प्रजा नागविती चोरप्राय. अपराधे विणते वितंड भले, त्यासी करिता दंड, मार्गस्था करीती कोंड, करीती उदंड सर्व अपहरण. म्हणजे एवढा असह्य अन्याय होत होता त्यावेळेस नाथ महाराज हे अभंग म्हणून लोकांच्या कानपिळ्या घेत होते. दावल मलकाची पूजिती गदा, वर्षातून फकीर होती एकदा, मग डोला होता थंड खाती मलिदा, तुर्कांचे खरकटे. नाथ महाराज एवढ्या कडक शब्दात म्हणत होते की तुम्ही तुर्काचे खरकटे खाता, आपापसात भांडत आहात. म्हणजे लोकांना एक दिशा देण्याचं काम नाथ महाराजांनी देवगिरीचं राज्य बुडल्यानंतर 300 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये कुठंतरी हे अन्याय अत्याचार थांबेल म्हणून एक आशेचं किरण नाथ महाराजांच्या रूपाने उदयास आलं होतं. कित्येक तुळशी वृंदावने वनवासात पडली होती. कोणी स्वार्थात बुडाला होता तर कोणी अश्रूच्या धारांमध्ये बुडाला होता. अशी परिस्थिती ही सर्व महाराष्ट्रात आणि भारतात सुद्धा उत्पन्न झाली होती. याच काळात 300 वर्षात भागवत धर्माच्या महापुरुषाची समाधी ही वनवासात पडली होती. ती समाधी कोणाची? तर ती समाधी होती श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची. ती श्री संत एकनाथ महाराजांनी शोधली. एवढं घटदाट जंगल होतं की त्याच्यात कोणी आत जाऊ शकत नव्हतं. झाडं तोडत रस्ता शोधला, समाधी लोकांना सोबत घेऊन श्री एकनाथ महाराजांनी समाधी शोधली आणि त्या ठिकाणी स्वच्छता करून समाधीचा जीर्णोद्धार केला. वारकऱ्याची भगवी पताका रोवली आणि लोक लपत छपत विठ्ठल नामाचा त्या ठिकाणी गजर करू लागले. श्री संत एकनाथ महाराजांच्या कीर्तनात लोक समाधान शोधू लागले. 300 वर्षानंतर महाराष्ट्रात टाळ मृदुंगाचा आवाज घुमू लागला. इकडे सुलतानांचे असह्य अत्याचार हे महाराष्ट्रात चालू होते, कारण अकबर आल्यानंतर हे आता आपापसात लढाया करू लागले आणि या लढायामध्ये नुकसान इथच्या प्रजेचंच व्हायचं आणि त्याच्यात सैन्यामध्ये सामील असलेले मराठी माणसं आणि इथचे दख्खनमधलेच जास्त सैन्यात भरती होते, त्यांचं होत होतं. याच काळात पुण्याच्या प्रांतात जनाब मीर मोहम्मद याने एका वेळेस 33 मंदिरे तोडली आणि ती मंदिरे तोडल्यानंतर त्या ठिकाणी एक शिलालेख सुद्धा लिहून ठेवला. मंदिरं तुटण्याचं कुठंही थांबत नव्हतं. तिकडे गोव्यातून आलेले, गोव्याच्या किनाऱ्यावर आलेले पोर्तुगाल यांनी एका मताने म्हणजे नियोजनबद्ध 600 मंदिरे तोडली होती याच काळात. इकडे रेवदंड्याच्या बाजूने फिरंगी जाळपोळ, लूटपाट, लोकांना तेलात तळून काढत होते आणि स्त्री पुरुषांना बंदी बनवून परदेशात विकत सुद्धा होते. म्हणजे हा अन्याय अत्याचार थांबत नव्हता. किती सांगावा याचा सुद्धा विचार पडला, विचारही करू शकत नाही या परिस्थितीचा. हे सर्व 300 वर्ष अजून संपले नाहीत, 200 वर्ष आधी संपले, एकूण 300 वर्ष हे सर्व महाराष्ट्रामध्ये या सुलतानाचा अन्याय अत्याचाराचे हे चालूच होते. अशा कठीण काळात आणि अशा कठीण परिस्थितीत विठ्ठलाच्या नावाने श्री संत एकनाथ महाराज लोकांना गोळा करत होते आणि शक्य तेवढ्या लोकांना शिकवित होते, अभंग गात होते, भारुडं म्हणत होते आणि महाराष्ट्रामधल्या संपूर्ण देवी देवतांना भारुडातून नाथ महाराज आर्त हाक देत होते, दार उघड बये दार उघड. नाथ हे भारूड आजही खूप प्रसिद्ध आहे आणि ऐकण्याजोगत आहे. म्हणजे 300 वर्षाच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात नाथ महाराज तुळजाभवानीला म्हणत आहेत, दार उघड बये. श्री संत एकनाथ महाराज एवढ्या आर्त हाकेने सर्व देवी देवतांना या म्लेंछांचा आणि या सरदारांचा अन्याय अत्याचार हा देवांना सांगत आहेत की तुझ्या इथं वाद्य वाजेल, चोळी, साडी चोळी आणि ओटी भरल्या जाईल. देवाला सुद्धा श्री संत एकनाथ महाराज आर्त हाक मारत आहेत. एकनाथ महाराजांना पावन असं झालं. इकडे भागवत धर्माचे सर्वश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची सुद्धा समाधी 250 वर्ष, 200-250 वर्ष हे जंगलामध्ये विलुप्त झाली होती. काय परिस्थिती राहिली असेल? 200 वर्षात, 250 वर्षात यांनी गावाची नावं बदलली, माणसांची नावं बदलली. त्याचबरोबर काय लोकांना जे धर्म सुद्धा बदलवण्यासाठी यांनी खूप प्रयत्न केले. म्हणूनच नाथ महाराजांनी एवढ्या कठीण परिस्थितीत जो कोणी देवाचं नाव सुद्धा घेऊ शकत नव्हता, लोक गोळा केले आणि लोकांना कीर्तनातून भागवत आणि पुराणं, त्याचबरोबर अभंग म्हणून, त्याचबरोबर भारुडं करून लोकांच्या मनात एक जागरूकता निर्माण केली. कारण याच्या आधी सगळा विसर पडला होता. लोकांचे नावं सुद्धा अरबी भाषेसारखे आणि त्या परकीय आक्रमणकारकासारखे खूप मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आले होते. ते पुढे इतिहासात आपण पाहणारच आहोत. आणि त्याच्यानंतर बारीक दरवाजाच्या फटीतून सूर्यकिरण बाहेर पडणार असं सूर्यकिरणासारखं तेजस्वी राजे मालोजी राजे भोसले यांचा जन्म वेरूळ येथे झाला. म्हणजे अजिंठा वेरूळची जे लेणी आहे, तिथं घृष्णेश्वराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी मालोजी राजे हे उदयास आले. आणि मालोजी राजे यांचं घर म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आजोबांचं गाव, मूळ गाव हे वेरूळ आहे. आता इथून पुढे प्रत्यक्षात वेरूळवर जाऊन ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचा वाडा आहे, तो आपण तिथं जाऊन पाहणार आहोत. आता सातपुड्यात आतापर्यंत आपण चार पाच व्हिडिओ बनवले. आता पुढचे व्हिडिओ जेही राहतील ते सह्याद्रीत राहतील. आणि इथूनच आता पुढे पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गडकिल्ले हे आपण प्रत्यक्षात त्या गडकिल्ल्यावर जाऊन गडकिल्ल्यांची भौगोलिक ऐतिहासिक माहिती घेऊन हे मी सर्व तुमच्यासमोर मांडणार आहे. माझा उद्देश एक आहे की आतापर्यंत मी सुद्धा तीन किल्ले महाराजांचे पाहिलेले आहेत, त्याच्यापेक्षा जास्त किल्ले बघितले नाही. म्हणजे एका प्रकारे मलाही बघता येतील आणि तुम्हाला सुद्धा किल्ले सर्व दाखवता येतील. आणि पूर्ण पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं मोठं संकट असताना मनात सुद्धा विचार आणू शकत नाही आपण यांच्या विरोधात जाऊन स्वतःचं राज्य स्थापन करण्याचं, महाराजांनी ते केलं आणि ते पूर्ण धाडस करून पुढे हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. हा पूर्ण इतिहास, प्रतापगडचं युद्ध असेल, ते मी आता पूर्ण सह्याद्रीमध्ये जाऊन त्या त्या गड किल्ल्यावर जाऊन त्या त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेल. कुठला उद्देश एक आहे, तुम्हालाही व्हिडिओ दाखवता येतील आणि सर्वात जास्त महत्वाचं आहे, मला सुद्धा या आवडीने त्या गड किल्ल्यावर जाता येईल आणि त्या गड किल्ल्यावरच्या गडाच्या देवीचं, तिथं असलेल्या भगवान शिवशंकराच्या मंदिराचं दर्शन घेता येईल. आणि माझी जी इच्छा आहे की माझ्या आयुष्यात मी पूर्ण पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले हे पाहणार, ते सुद्धा पूर्ण होईल. तरी आता पुढच्या व्हिडिओत भेटू आपण वेरूळला. वेरूळला गेल्यानंतर घृष्णेश्वराच्या मंदिरात सुद्धा दर्शन घेऊ. घृष्णेश्वराच्या मंदिरात सुद्धा खूप मोठा इतिहास आहे, तो सुद्धा मी त्या ठिकाणी सांगणार आहे. तोपर्यंत आपण आता पुढचा व्हिडिओ नक्की पाहावा. जय शिवराय.